दिनांक तेरा ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत हरिभाई देवकरण प्रशाला येथे शहरस्तरीय व्हॉलीबॉल अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये एम I D C परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशालेने चौदा वर्षांखालील मुलांच्या संघाने व्ही एम मेहता प्रशालेचा दोन एक या फरकाने अंतिम सामन्यात पराभव करत विजेतेपद पटकावले. चौदा वर्षांखालील मुलीच्या संघाने अंतिम सामन्यात बी क्यू के गर्ल्स हायस्कूलचा दोन एक ने पराभव करत विजेतेपद पटकावले. या स्पर्धेत स्वामी विवेकानंद प्रशालेने दुहेरी मुकुट संपादन केला. सतरा वर्षांखालील मुलांना उपविजेतेपद मिळाले. स्वामी विवेकानंद प्रशालेच्या सतरा वर्षांखालील मुलांच्या संघाने या स्पर्धेत विजेतेपद पटकावले. या सर्व यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार प्रकाश येलगुलवार, उपाध्यक्ष अनुगीता पवार, जनरल सेक्रेटरी के डी पाटील, शशीभूषण येलगुलवार, मुख्याध्यापक सीमा श्रीगोंदेकर यांनी अभिनंदन केले. खेळाडूंना क्रीडा शिक्षक सुभाष माने, गणपती कोळी, खंडू शिंदे यांचे मार्गदर्शन लाभले. विजेत्या दोन्ही संघांचे अहमदनगर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.